नांदगाव शहरातील भुयारी मार्ग बंद. नांदगाव शहरामधून मध्य रेल्वेची लाईन गेल्यामुळे शहराचे दोन भाग झाले असून शहराच्या दोन्ही भागांना जोडण्यासाठी रेल्वे प्रशासनाने भुयारी मार्ग बनवला आहे. मात्र मनमाड जळगाव तिसऱ्या लाईनवरती नांदगाव येथे रेल्वे मार्गाचे विस्तारीकरणाच्या कामासाठी भुयारी मार्ग दिनांक वीस फेब्रुवारी ते एक मार्च पर्यंत वाहतुकीस बंद करण्यात येणार असून वाहतूक गिरणानगर उड्डाणपूल मार्गे वळवण्यात येणार असल्याचे रेल्वे प्रशासनाच्या वतीने परिपत्रक जारी केले आहे. या मार्गावरील दुचाकी, चारचाकी वाहतूक बंद करण्यात येणार असून वाहतूक गिरणानगर उड्डाणपूल मार्गे वळवण्यात येणार आहे. नागरिकांसाठी लेडी नदी पूल आणि देहेगाव नाका तर चारचाकी वाहनांसाठी वाहतूक गिरणानगर रेल्वे उड्डाणपूल मार्ग वळवण्यात येणार आहे. लेडी नदी पुलाखाली मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होणार आहे. भुयारी मार्ग बंद केल्याने विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, अपंग, रुग्ण, गरोदर महिलांना नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी प्रतिनिधी महेश पेवाल, नांदगाव.